यंदा गुढीपाडव्याचं करूया स्वागत जोरात, आणूया नवीन ह्युंदाई कार घरात.
सोनेरी पावलांनी करूया शुभ मुहूर्ताची सुरुवात. खरेदी करा ह्युंदाई सँट्रो आणि ह्युंदाई ग्रँड I ten आणि मिळवा सुनिश्चित तीन ग्रॅम गोल्ड कॉइन. सोबतच सँट्रोवर एकतीस हजार पर्यंतचे व ग्रँड I ten वर पंच्याण्णव हजार पर्यंतचे स्पेशल बेनिफिट्स. त्वरा करा, आजच जवळील ह्युंदाई शोरूमला भेट द्या. अटी लागू.
Hyundai.
शिवसेनेनं दोन दिवसात काँग्रेसच्या पंचायत समिती सदस्याला सभापती पदावरून पाय उतार करण्याबाबत निर्णय घेतला नाही तर प्रचारावर बहिष्कार घालू आणि पक्षाचा राजीनामा देऊ असा इशारा भाजप पदाधिकाऱ्यांच्या वतीने जिल्हा सरचिटणीस यशवंत आटलेकर यांनी दिलाय. दोडामार्ग इथं महाराजा हॉलमध्ये पत्रकार परिषद झाली, त्यावेळी ते बोलत होते. शिवसेनेचे खासदार विनायक राऊत आणि पालकमंत्री दीपक केसरकर यांना निर्णय घेण्यासाठी खूप वेळ दिला. त्यांनी दहा दिवस उलटून सुद्धा निर्णय घेतला नसल्यानं दोन दिवसांची डेडलाईन पुन्हा देण्यात येत आहे. तरी सुद्धा निर्णय घेतला नाही तर आम्ही बोललो तसं वागू असंही त्यांनी स्पष्ट केलंय.
चायनीज हवंय, चिकन खायचंय, चमचमीत मासे सुद्धा खायचेत, मग आता चिंता कसली? घर बसल्या द्या ऑर्डर, ती पण कुडाळमधल्या कुठल्याही रेस्टॉरंटमध्ये. चला तर मग ऑर्डर नोंदवा menu card dot O R G या वेबसाईटवर. गुढीपाडव्यापासून शुभारंभ.
दोडामार्ग पंचायत समितीमध्ये शिवसेना भारतीय युतीचं गट स्थापन होऊन लक्ष्मण उर्फ बाळा नाईक भाजपचे पंचायत समिती सदस्य यांना गट प्रमुख म्हणून मान्यता होऊन सुद्धा शिवसेनेनं आडमुठे धोरण ठेवून या ठिकाणी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा पाठिंबा घेऊन आपला सभापती बसवला. सुरुवातीच्या काळात शिवसेना सभापती बसल्यामुळे भारतीय जनता पार्टीनं फार मोठी खळखळ केली नाही, परंतु नंतरच्या काळामध्ये दुसऱ्या टर्मला त्यांनी काँग्रेसचा सभापती बसवलेला आहे आणि युती धर्माचं युती धर्माला तडा गेलेला आहे त्यामुळे. आणि आता लोकसभा निवडणूक, येणारी पण विधानसभा निवडणूक ह्या दृष्टीने विचार जर करता भारतीय जनता पार्टीचं असं म्हणणं आहे की प शिवसेनेनं पंचायत समिती दोडामार्गमध्ये युती धर्माचं पालन करावं, मग आम्ही युती धर्माचं पालन आमच्या विधानसभा लोकसभा क्षेत्रामध्ये प्रचाराच्या माध्यमातून करणार आहोत. आणि ही त्यांना आम्ही वेळोवेळी सांगितलेलं आहे आणि अजूनही त्यांच्याकडनं कोणत्याही प्रकारची हालचाल किंवा त्या दृष्टीनं योग्य पद्धतीचे पाऊल त्यांनी न उचलल्यामुळे आम्हाला आज हे पत्रकार परिषद घेऊन सांगावं लागतंय. दोन दिवसामध्ये, आगामी दोन दिवसामध्ये जर त्यांनी आश्वासक अशा पद्धतीचं पाऊल न उचलल्यास भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते आपला राजीनामा पक्षाकडे सादर करतील आणि थंड गप्प बसतील.
हा तुमचा जो निर्णय आहे तो दोडामार्ग भाजपाचा आहे काय?
हा दोडामार्ग तालुक्याचा भाजपाचा निर्णय आहे.
तालुकाध्यक्ष कुठे आहेत तुमचे?
तालुकाध्यक्षांचं कौटुंबिक अडचण असल्यामुळे ते बांबोळीला गेलेले आहेत.
जिल्हाध्यक्षांचं काय मत आहे यावरती?
जिल्हाध्यक्षांनी सांगितलेलं आहे की तुमच्यावर झालेला अन्याय हा खरोखर अन्याय झालेला आहे, तुम्हाला फरफटत दिलेला आहे शिवसेनेनं, त्यामुळे तुमच्या अन्यायासाठी तुम्ही तुम्ही तुमची वाचा फोडली, तुम्हाला निर्णय घ्यायला मोकळे आहात.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा, ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा कोकण now dot कॉमवर.